तर बघा काय बातमी आहे, तरुणांसाठी मोठी खुशखबर आहे. राज्यात नवीन वर्षात 50,000 पदांची मेगा भरती होणार आहे. MPSC गृह, शालेय शिक्षण, आरोग्य, पशुसंवर्धन या विभागाचं नियोजन चालू आहे. राज्याच्या शासकीय विभागामध्ये विशेषतः 42 विभागामध्ये सद्यस्थितीत 2.5 लाखाहून अधिक पदे रिक्त आहेत. शासनाचे कामकाज गतिमान व्हावे, वैयक्तिक लाभार्थीच्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी या हेतूने दरवर्षी 50,000 पदाच्या मेगा भरतीचं नियोजन महायुतीने केलं आहे. राज्याच्या शासकीय विभागामध्ये विशेषतः 42 विभागामध्ये सद्यस्थितीत 2.5 लाखाहून अधिक पदे रिक्त आहेत. शासनाचे कामकाज गतिमान व्हावे, वैयक्तिक लाभार्थीच्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी या हेतूने दरवर्षी 50,000 पदाच्या मेघभरतीचे नियोजन नवीन महायुतीने केले आहे. प्रत्येक विभागामधील रिक्त पदे व पहिल्या वर्षी कोणती पदे भरणे जरुरीचे आहे याची माहिती संकलित केली जात असल्याचे सामान्य प्रशासन विभागातील वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. राज्य सरकारने काही महिन्यापूर्वी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. त्या अंतर्गत दरवर्षी 10 लाख सुशिक्षित तरुण तरुणींना विविध शासकीय, निमशासकीय व खाजगी आस्थापनामध्ये 6 महिन्याचे प्रशिक्षण घेता येणार आहे. त्यासाठी 6 ते 10,000 रुपयापर्यंत विद्यावेतन दिले जात आहे. सद्यस्थितीत प्रशिक्षणासाठी अर्ज केलेल्या 6 लाख अर्जदारापैकी 75% तरुण तरुणींनी शासकीय विभागामध्ये प्रशिक्षणाचा पर्याय निवडला आहे. त्यातून शासकीय विभागामध्ये रिक्त पदे भरणे आवश्यक असल्याची बाब समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर आता शासकीय विभागातील रिक्त पदे पुढील 5 वर्षात टप्प्याटप्प्याने भरली जाणार आहे. दुसरीकडे यापूर्वी 30,000 शिक्षकांची भरती करण्याचे नियोजन झाले होते, पण त्यातील 21,000 पदाचीच भरती झाली आहे. अजूनही 9,000 पदं रिक्त असून तेही 70%च्या प्रमाणात आहेत. उर्वरित 30% म्हणजेच अजून शाळांमध्ये 15,000 शिक्षक कमी आहेत, त्याही भरतीचं नियोजन सुरू आहे. कृषी, सार्वजनिक आरोग्य, पशुसंवर्धन, उद्योग, मराठी राजभाषा विभाग, गृह, शालेय शिक्षण, महसूल विभागामध्ये पदे देखील पुढच्या 5 वर्षात भरली जाणार आहे. गृह विभागातील व शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळशी बोलताना सांगितले की निश्चितपणे येत्या नवीन वर्षात तरुणांना शासकीय नोकरभरती संधी मिळेल. बघा आता भरती संभाव्य नियोजन कसं राहील. गृह पोलीस 7,000, शिक्षक 10,000, स्थानिक स्वराज्य संस्था 10,000, MPSC तर्फे भरती 10,000 आणि पशुसंवर्धन अन्य विभाग 13,000. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.